सहर्ष स्वागत. शिरूर तालुका मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं महिला आघाडीच्या नेत्या सौ सुवर्णाताई विश्वासराव साकोरे यांच्याकडनं दोन हजार एक रुपयाची देणगी या ठिकाणी प्राप्त झाली. आपलं कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं पुनश्च एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत.
परशुराम शिंदे रेड, सार्थक डोकली तयार राहा, आपली त्यानंतर होईल.
चेअरमन सुभाष बापू गावडे या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत. दत्ता शेठ थिटे उद्योजक आपलंही मनपूर्वक स्वागत. दत्तकृपा ट्रान्सपोर्टचे सर्वे सर्वा शाहीरजी साकोरे आपण या ठिकाणी या शिरूर केसरी स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालात, स्वागत. राहुलजी ताथवडे मनपूर्वक स्वागत.
चला निकाल घ्यायचा पैलवान, अजून बऱ्याच फेऱ्या जिंकाय, पहिली झाली आता.
अशोकजी जाधव मनपूर्वक स्वागत.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये चंद्रकांत नरसाळे मसूचा पैलवान विजयी. चला परशुराम सार्थक दोघांना पहिला पुकार आलेत का?